कसे आहात सर्वजण? मजेत ना? आज आपण पाहूया ज्वारीचे फायदे. ज्वारी आपण आपल्यापैकी बऱ्याच जणांना ही माहीत सुद्धा नसेल. त्याचं कारण असं आहे की एक काळ असा होता बाजरी सुद्धा खात होतो. आता मात्र असं झालंय की आपण गव्हाचं अन्न जास्त खातो, पण ज्वारी खाण्याचे अनेक फायदे आहेत. जे लोक ज्वारी खातात किंवा ज्वारीचे अन्न खातात त्यांचं आरोग्य उत्तम राहतं. म्हणजेच अशा लोकांना ब्लड प्रेशर आणि हृदयाच्या संबंधित आजार होत नाहीत. याचं कारण असं की ज्वारीमध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम प्रमाण जास्त असतं. म्हणूनच आजच्या काळात आयुष्य हे दगदगीचे बनलं आहे. यामध्ये त्यांचा फटका महिलांना जास्त बसला आहे. ज्या समस्या आहेत त्या म्हणजे नंबर 1 गर्भाशयाची समस्या आहे. प्रत्येक महिन्याच्या समस्या आहेत. महिलांनी खास करून ज्वारीची भाकरी खावी, कारण कोणालाही ॲसिडिटी होत असेल, पचन सुधारण्याची म्हणजे समस्या जर दूर करायची असेल तर ज्वारीची भाकरी खावी. ज्वारीच्यामध्ये तंतुमय पदार्थ जास्त आढळतो, म्हणजेच आपले पोट साफ होते. पोटात गॅस होत असेल तर ज्वारीची भाकरी जरूर खावी. मूळव्याधीचा त्रास होत असेल तर ज्वारीची भाकरी ही जरूर खावी. आणि लठ्ठपणा जर असेल तर लठ्ठपणाही ज्वारीच्या भाकरीने कमी होतो. मधुमेह जर असेल लोकांना तर मधुमेह, डायबिटीज, तर डायबिटीजच्या लोकांनी सुद्धा ज्वारीची भाकरी खावी. जर कोणाला किडनी स्टोनची समस्या असेल तर किडनी स्टोनची समस्या सुद्धा दूर होते. या ज्वारीचे अनेक असे फायदे आहेत. तर तुम्हाला माहिती कशी वाटली, काय वाटली कमेंट करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो शेअर करा. धन्यवाद.